सहासष्ट सुटला या मैदानातला आणि सहासष्टचा रणसंग्राम चालू झाला. धुळा उडायला लागला. सकाळपासून उडत नव्हता, परंतु आता धुळा उडायला लागला. सहासष्ट पळतोय.
चौसष्ट मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. ओम गाडवे आणि राजनंदिनी निकम यांचा या ठिकाणी लाडू आणि बैजाची, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशे आणि समाजकर्त्यांना दोनशे.
हो हो
सोमा ड्रायव्हर तरडपकर आपलं बक्षीस घेऊन जा.
जरा उचलायचा प्रयत्न करा. बाकीच्यानी बग्यानी पुढे जाऊ नका. बग्यानी पुढे जाऊ नका. परदेशी कासरत तोडा.
सदुसष्ट लावून घ्या. एक वती आहे तुळजा भवानी प्रसन्न प्रथमेश गणेश मेळावणे बूथ. दोन वती ओम काळेश्वर प्रसन्न राजवर्धन दत्तात्रय धुमा देशमुखवाडी. तीन वती संत कार्तिक सर्जे कचरेवाडी. चार वती आयुष किरण शिंदे शिंदे माळ. पाच वती हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव संभाजीनगर. सहा वती नाथसा प्रसन्न बाळूमामा प्रसन्न सागरभाऊ मोरे विकी सेठ भंडारी मित्र परिवार धायरी. तास क्रमांक सात वती धोदे भिवाई प्रसन्न दिशा विजय वाघमोडे कळंब खंडेश्वरी प्रसन्न ईश्वरी प्रमोद आठवळे बाळ्या ग्रुप खांडज. आठ वती पीरसाहेब प्रसन्न तौसिफ भाई इनामदार.